शुभ सकाळ मित्रांनो, आणि आम्ही आहोत हक्कुमा मटाटा पावना लेकमध्ये. इकडे आमचा दुसरा दिवस आहे आणि इकडे पर पर्सन बाराशेमध्ये तुम्ही मस्त अशी कॅम्पिंग स्टे किंवा रूम्स आहेत ते तुम्ही इकडे घेऊन मस्त अशी तुमची विकेंड ट्रिप एन्जॉय करू शकता. त्यासोबत सकाळचा वाईब्स आणि व्ह्यूज तुम्ही एन्जॉय करू शकता.
सकाळ सकाळ शुभ सकाळ मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? डोंबिवलीकर सपना व्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे आणि तुम्ही मस्त असालच मित्रांनो. तर आम्ही आहोत पावना लेकला आणि पावना लेक मध्ये सकाळची सकाळ खूप भन्नाट आहे, खूप मस्त आहे. फिलहाल तर आम्ही राईड करत आहोत, पण सकाळची तुम्ही जे वातावरण होतं ना पावना लेक मधलं, जिकडे आम्ही थांबलेलो हुकामा मटाटामध्ये, ते व्ह्यू तुम्ही एन्जॉय करा. तोपर्यंत आमची राईड आम्ही चालू ठेवतो.
स्टे केलं होतं आणि तिकडची सकाळ एकदम भन्नाट होती, खूप सुंदर वाटलं. सकाळी सकाळी आम्ही तिथे फ्रेश झालो आणि आता आम्ही इकडे आलेलो आहोत आमची पांडा इथे धुण्यासाठी. कारण खूप खराब झाली होती. इकडे माती वगैरे आहे ना, रस्ता जरा पुढे कच्चा असल्यामुळे जेव्हा आपण आतमध्ये जातो स्टे करण्यासाठी तेव्हा. आणि मस्त इकडे नदी आहे, वरून सोप येतो नदीचा, तर मस्त जागा पण आहे, इकडे रोड पण आहे. तर म्हटलं चला, आम्ही कालच हे पाहिलेलं, खूप जण गाड्या इकडे धुत होते, तर म्हटलं चला आपली पांड्याला आपण उद्या धुवून घेऊया. स्टे करण्यासाठी टाइम होता ना, आता म्हटलं चला तोपर्यंत आपण येऊया. जरा मस्त आता धुवून पण झालेली आहे आणि चला आता आपण निघूया.
मस्त पांडाला आपल्या चकाचक धुवून घेतलेली आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत. आमचा तर नाश्ता होणारच, पण पहिला पांडाचा नाश्ता झाला पाहिजे ना. पांडाची टाकी आपल्याला फुल करायची आहे. कालपासून जेव्हा आम्ही डोंबिवलीवरून आलेलो आहोत ना, तेव्हाच आम्ही पेट्रोल भरलेला होता, तोच पेट्रोल आम्ही वापरतोय. कालपासून खूप आम्ही राईड केलं आणि आता तिला पण पहिले तिची टाकी फुल करूया, नंतर मग आपण जाऊया स्टे मध्ये नाश्ता करण्यासाठी.
I never really know What's going on?
हे बघा, जिकडे आम्ही आलेलो थांबलेलो स्टे मध्ये, तिकडे जाण्यासाठी बघा रस्ता कसा आहे. थोडासा आहे रस्ता आतमध्ये जाण्यासाठी, पण पूर्ण माती माती आहे. <laughs> पाण्याला धुवून काय फायदा, <laughs> पूर्ण खराब झाली परत.
सो मित्रांनो, आता आम्ही इकडे आलेलो आहोत स्टेमध्ये आणि तुम्ही जर कालचा व्हिडिओ पाहिला असेल तुम्हाला माहिती पडलं असेल की पाठीमागे लेक आहे. आता फक्त आम्ही फोटोशूट करण्यासाठी जात आहोत आणि कालचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. त्या व्हिडिओमध्ये पूर्ण काही या स्टेचं आम्ही दाखवलेलं आहे. तर आजचा नवीन व्हिडिओ आहे. सो चला पटापट नाश्ता करून घेऊया आणि नंतर मग आपल्या पटापट निघायचं आहे.
ड्रोन उडालेला आहे. आणि इकडे माझ्यासोबत हा बच्चू आहे. सो दादांचा मुलगा आहे, काल जे दादा भेटले त्यांचा, आणि त्याला ड्रोन पाहायचा होता. सो मागेच लागेल आणि कालपासून आमचे व्हिडिओ तो वॉच करतोय. <laughs> मस्त क्यूट आहे, आपल्या साई सारखंच आहे. नाव काय तुझा?
बिहार.
बिहान ना, सॉरी मी विसरली. कितवीला आहे?
तिसरी.
तिसरी, थर्ड स्टँडर्ड मध्ये आहे. मग कसं वाटलं ड्रोन आपला? छान वाटला ना? ठीक आहे.
मित्रांनो,
पावना लेकला आम्ही ओके टाटा बाबाई करून निघालेलो आहोत. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. आणि मित्रांनो कालपासून आम्ही पावना लेकला होतो आणि बोलतात ना पैसे तर मित्रांनो सगळेच कमवतात नाही का, पण कालपासून जी आम्ही कमवली ती माणसं इकडे येऊन, आणि खूप मस्त फॅमिली आम्हाला मिळाली होती. कालपासून आम्ही त्यांच्यासोबत राहिलो, आम्हाला दोघांना वाटलंच नाही की आम्ही दोघेच इकडे आलेलो आहोत नाही का. मस्त खूप छान वाटलं कालपासून त्यांच्यासोबत. आता ते पण निघालेले आहेत आणि आम्ही पण निघालेलो आहोत त्यांचा निरोप घेऊन. सो चला, ते त्यांच्या त्यांच्या मार्गाला गेलेले आहेत, आम्ही आमच्या मार्गाला चाललेलो आहोत. पण मस्त मित्रांनो वाटलं. बोलतात ना आयुष्यामध्ये पण माणसं कमवा, माणसं कमवणं ना खूप अशी कमी माणसं मिळतात जे आपल्याला जीव लावतात. आता चला, आता आपण निघालेलो आहोत, बघूया आता आपण कोणते ठिकाण एक्सप्लोर करणार आहोत. आपल्या राईडला सुरुवात झालेली आहे आणि आता कडाक्याचं ऊन पडलेलं आहे. सो असू द्या, ऊन काय आणि सावली काय, आपण तर ब्लॉगर आहोत, <laughs> आपल्याला ते काय बघता बघता आलं नाही पाहिजे. ऊन आहे सावली आहे, बाहेर कसं पडणार नाही का. चला मस्त आपली पांडा धावत आहे.
आपली राईड येऊन थांबलेली आहे डायनासोर पार्क मध्ये. हे करून निघतानाच रस्त्यामध्येच आपल्याला लागतो तो डायनासोर पार्क. तिकडे येऊन आपली राईड पोहोचलेली आहे. आणि माझ्या पाठीमागे पाहू शकता मोठाच्या मोठा स्टॅच्यू आहे डायनासोरचा. आतमध्ये खूप साऱ्या ऍक्टिव्हिटीज आहे. आतमध्ये आम्ही जाऊन आलेलो आहोत. आतमध्ये जाण्यासाठी ऍक्टिव्हिटीज आहेत, म्हणजे जे लहान मुलांसाठी आहे, जिकडे आपण जाऊन म्हणजे लहान मुलं एन्जॉय करू शकतात, गाडी वगैरे किंवा अजून अमेझिंग जे गेम आहेत तिकडे आतमध्ये आहे सगळेजण. त्यासाठी तिकडे एंट्री फी आहे ती चारशे रुपये आहे पर पर्सन. सो म्हटलं जर आता आपण आतमध्ये गेलो तर साई पण नाही आहे खेळायला आपल्यासोबत, मग नुसतं डायनासोर आपण इथूनच बघूया नाही का. आतमध्ये पूर्ण पार्क आहे डायनासोरचा, ते तुम्हाला बघता येईल. सो आमच्याकडे एवढा वेळ पण नाही, गाडी आणतायत. आणि म्हटलं खूप वेळ होणार आपल्याला, दोन तास तर लागणार पूर्ण पार्क फिरायला, तर म्हटलं नको आहे नाही का. मित्रांनो डायनासोर पार्क आणि पवना लेकला जाता जाता तुम्ही तो व्हिजिट करू शकता, वन डे पिकनिक करू शकता. खूप साऱ्या ऍक्टिव्हिटीज आहेत तिथे. आम्ही विचारलं सगळं काही माहिती, तर चला आम्ही तर जात नाही, पण तुम्ही नक्की जा इकडे आलात तर. आणि आता आपली राईड चाललेली आहे, मस्त ऊन लागत आहे आणि त्यामध्ये आपली पांडा मस्त धावत आहे. चला उन्हाची पण मजा घेऊया आणि राईडची पण. सो मस्त मित्रांनो आता इकडे आम्ही थांबलेलो आहोत आणि एवढं ऊन लागतंय ना, सो काला खट्टा जरासं पिऊन घेतो. <laughs> खूप म्हणजे खूपच ऊन आहे. हे घ्या, अजून राईड करायची आपल्या भरपूर, थोडस एनर्जी. आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत khandala ghat मध्ये आणि इकडे खूप सुंदर असा ब्युटिफुल व्ह्यू आहे. आम्ही एक ड्रोन शूट करत आहोत, त्यामधून मला पाहायला मिळेल. थोडंसं थांबलो, पाणी वगैरे पियालो, कारण एवढं ऊन आहे ना, खूप ऊन लागतंय. आपण थांबत थांबत जाणार आहोत, राईडची पण मजा घेणार आणि सुंदर असं व्ह्यू पण एन्जॉय करत जाणार.
लोणावळा, खंडाळा, कोल्हापूरचा पन्हाळा, मुंबई, गोवा, काश्मीरला कुठे कुठे जायचं, कशासाठी मित्रांनो? फिरण्यासाठी. जाऊया जाऊया, आपण फिरणारच आहोत. आपले ब्लॉग चालूच आहेत. ते आमच्या पांडाने आता घाट उतरायला सुरुवात केलेली आहे आणि मस्त ड्रोन व्ह्यू तुम्ही एन्जॉय केला असेल. खूप मस्त असा घाटचा नजारा.
एकदम घाट उतरत आहे स्लोली स्लोली, आराम से. हा, काय मस्त ऊन लागतंय, पण हवा पण भारी येते आणि राईड करायला खूप मजा येते मित्रांनो. आता उन्हाचे चटके नाही अंगाला बसत नाही का, सवय झाली. <laughs> याहू, भारी वाटते बघा ना. सो फायनल मित्रांनो खूप राईड करून झाली, खूप ऊन लागलेलं आहे आणि टाइम झाली आता आपला लंच करण्याचा. आणि सात बारा हॉटेल आहे, हायवेवरच आहे आणि कोल्हापुरी चवीचं इकडे जेवण भेटतं. सो मस्त आहे. आम्ही मटन थाली मागवलेली आहे, फक्त आता त्यांनी मटन दिलं, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, भाकरी मागवलेली आहे. राईस वगैरे सगळं काही नंतर येणार, कारण आपण भाकरी खाईपर्यंत राईस थंड होणार, त्यासाठी त्यांनी बघा मस्त असं अरेंजमेंट पण केलेली आहे. तुम्ही पहिली भाकरी खावा, नंतर मग बाकीचं राईस, सोलकढी असणार, सगळं काही. सो चला पटापट आपण जेवून घेऊया, नंतर पूर्ण हॉटेल तुम्हाला दाखवते.
लो भाई खाओ. हाँ.
मित्रांनो, मी आलेली आहे सात बारा उत्तम अशा कोल्हापुरी चवीच्या जेवणाच्या हॉटेलमध्ये आणि खूप सुंदर असं हॉटेल आहे. हॉटेल मित्रांनो नुसतं जेवणाचं टाकलं किंवा हॉटेल बनवलं असं नाही, त्या हॉटेलची अम्बियन्स पण तेवढी सुंदर पाहिजे, आजूबाजूचा एरिया तेवढा सुंदर पाहिजे, जेणेकरून लोक त्या अम्बियन्सला बघून आपल्या हॉटेलकडे अट्रॅक्ट होतील. आणि तसंच हॉटेल आहे. जेवणामध्ये नाव ठेवण्यासारखं काहीच नाही. खूप सुंदर अशी मटण थाली होती, आम्ही घेतली जी धनगरी थाली. आणि इकडे खूप प्रकारच्या थाल्या भेटतात, तुम्हाला दाखवतेच मी कोणत्या कोणत्या थाल्या इकडे अवेलेबल आहेत. आणि व्हेज पण थाली आहे, व्हेज जेवण आहे. इकडे पाहू शकता पाठीमागे तुम्ही टेबल्स आहेत, त्या टेबल्सवर जेवून सुद्धा तुम्ही तुमचा लंच डिनर एन्जॉय करू शकता. समोर बसण्यासाठी पण आहे, तर तिकडे तुम्ही बसून पण आरामात तुमच्या घरच्यासारख्या जेवणाची जेवण करून तो फील तुम्ही घेऊ शकता. दाखवते मी तुम्हाला. अशा प्रकारे हॉटेल आहे. समोर बघा तुळशी वृंदावन आहे. इकडे आपण जर जेवत असेल तर इकडे लहान मुलांसाठी खेळण्यासाठी बसण्यासाठी आहे. जेवल्यानंतर म्हणू शकतो तुम्ही रिलॅक्स होऊन बसू पण शकता. इकडे टेबल्स आहेत जेवण्यासाठी आणि इकडे पाहू शकता असे टेबल्स मांडलेले आहेत. जशा प्रकारे काही लोकांना खाली बसून जेवायला आवडतं तशा प्रकारचे टेबल्स मांडलेले आहेत. मुलं बघा मस्त खेळतायत, मस्त बघा. फॅमिलीसाठी पण आहे की बसून आरामात आपण जसं घरी जेवतो ना तशा प्रकारचे जेवण इकडे तुम्ही जेवू शकता आणि मस्त समाधानी आणि एकदम मस्त असा फील एन्जॉय करू शकता. आजूबाजूला लावलेले म्युझिक आहे, त्यांचं किचन आहे आतमध्ये आणि कोल्हापुरी जेवणाची टेस्ट. आणि इकडे भाकरी बनवल्या सगळ्या मावशी लोक बघा मस्त ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, तांदळाची भाकरी, चपाती आहे. जे काही तुम्ही खाल त्या सगळ्या प्रकारच्या भाकरी इकडे अवेलेबल आहेत.
मावशी, कोणती भाकरी करताय? बाजरीची. किती वर्ष झाले तुम्ही इकडे काम करता? वर्ष झाला. मग आवडतं तुम्हाला भाकरी करायला आणि सगळ्यांना खाऊ घालायला? इथल्याच आहात का तुम्ही? इथल्याच आहात ना? तुम्ही काय करताय? चपाती, ज्वारीची भाकरी. वाव, हा. खूप मस्त घालता पण तुम्ही भाकरी, एकदम पातळ पण असते आणि खाण्यासाठी पण मस्त लागते एकदम छान. हा, आता खाल्ली आम्ही, मस्त एकदम. परत येऊ ना, पर, परत येऊ काय आम्ही जेव्हा मुंबई पुण्याच्या ह्या साईडला येऊ ना तेव्हा आम्ही ह्याच हॉटेलला येणार. येणार ना आता माझा व्हिडिओ बघून अजून दहा लोक येणार. आपल्या बायका बनवतात म्हणजे जेवण काय, गृहिणी बनवतात ना जेवण आपलं, मग ते स्वच्छच असणार. महाराष्ट्रीयन जेवण, बरोबर. हा, आम्ही डोंबिवलीवरून आलोय. दगडाचं आहे ना? दगडाचं बघा, पाहू शकता ना किती सुंदर असं थापून बनवत आहेत. मोठीच्या मोठी. खूप मस्त वाटलं तुम्हाला सगळ्यांना भेटून, छान वाटलं. Bye bye. सात बारा हॉटेल्स मध्ये आलेली आहे आणि उत्तम असं कोल्हापुरीचं जेवण आहे इकडे. आणि त्या जेवणाला एवढी स्वाद काय काय माहितीये का तुम्हाला? इकडे सगळ्या लेडीज आहेत आणि त्यांच्या हाताचं हे जेवण आहे आणि भाकरी पण घालतायत, तुम्हाला दाखवलं. खूप मस्त. काय सांगाल तुम्ही तुमच्या हॉटेल बद्दल?
हॉटेलमध्ये आमचं हॉटेल तुम्हाला आवडलं ना?
मला खूप आवडलं. अजून काय सांगाल तुम्ही तुमच्या हॉटेल बद्दल?
काय नाही, खूप आहे, परत या.
परत तर येऊच आम्ही. आता आमचं हे हॉटेल फिक्स आहे, मी सांगितलं. आणि अं, जे माझा व्हिडिओ बघतील त्यांना पण मी सांगते की इकडे तुम्ही या आणि ह्या हॉटेलला व्हिजिट करा. इकडचं तुम्ही एकदाच जेवण खाऊन बघा, पण प्लीज तुम्ही इकडे या. या रोडला कधी तुम्ही आला तर तुमचं लोकेशन सांगा ना. मी तर सांगितलंय
आमचं Khalapur Khopoli highway road.
Highway road ना?
हा.
हा, मी पण तेच सांगितलं. खालापूर खोपोली हायवे रोडला जर तुम्ही कधी जात असाल पुण्या साईडच्या तर ह्या हॉटेलला तुम्ही व्हिजिट करा. अजून काय सांगाल?
आमच्या सातबारा हॉटेलची स्पेशालिटी म्हणजे जो एकदा येईल ना तो पुन्हा पुन्हा येतच राहील, एवढं सांगेल मी.
येस येस, बरोबर. कारण आम्हाला पण आता जेवण एवढं आवडलं ना मित्रांनो, खूप सुंदर जेवण होते. आणि राईस तर एवढा दिला की असं नाही की तुम्ही थाली ऑर्डर केली, कुपन काढलं आणि अं, तेवढंच जेवण तुम्हाला मिळालं. इकडे पोट भरून जेवण दिलं आम्हाला.
आणि अ, दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये नेहमी जात असाल, पण इथे आल्यानंतर तुम्हाला घरातलं फील होतं, घरच्या जेवणासारखं फील होतं आणि अ, ते बाकीचं कुठे मिळणार नाहीये, हे आमच्या सातबारा हॉटेलमध्ये मिळतं.
Yes yes.
चवीचा उतारा सातबारा.
चवीचा उतारा, हॉटेल सातबारा.
अरे वा वा, खूप सुंदर. धन्यवाद सगळ्यांना तुम्हाला. आणि खूप मस्त जेवण, अशी तुमच्या जेवणाची टेस्ट ठेवा. खूप सारे लोक इकडे येतील आणि तुमच्या हॉटेलला व्हिजिट करतील एवढी मी आशा करते.
धन्यवाद, बाय बाय. एवढा सुंदर होतं ना, नाव ठेवण्यासारखं काहीच जागा नाही. खूप मस्त एकदम. जसं तुम्ही कोल्हापूरची कोल्हापूरला जाऊन तो पांढरा रस्सा, कोल्हापूरची थाली एन्जॉय करता ना, त्याप्रमाणेच ते जेवण होतं. आणि ते जेवण खाण्यासाठी तुम्हाला खोपोली बायपास रोडला जर तुम्ही कधी आलात ना, तर तिकडे सातबाऱ्याला जाऊन उत्तम असा चवीचा कोल्हापुरी जेवणाची टेस्ट घ्या. सोबत असते सोलकढी आणि अनलिमिटेड जेवण आहे. तांदळाची भाकरी, बाजरीची भाकरी आहे, ज्वारीची भाकरी आहे, कोणती भाकरी तुम्हाला पाहिजे ती भाकरी तुम्ही घेऊ शकता. आणि भाकरी पण एवढी त्यांची सॉफ्ट आहे आणि एकदम पातळ भाकरी असतात. खूप मस्त आहे जेवण. निघालेलं आहोत. असं वाटत होतं की मित्रांनो जेवल्यानंतर थोडासा रिलॅक्स पाहिजे, आराम पाहिजे, पण आराम केला तर आपल्याला इकडेच राहावं लागेल नाही का. सो नाही, राईट आम्ही सुरुवात केलेली आहे कारण लवकर पोहोचायचं आहे. साई सारखा सारखा कॉल करत आहे मला, सो आता मी काही त्याचा कॉल घेणार नाही. सो चला भेटूया लवकरच. राईट चाललेली आहे आपली, मस्त पांढरा धावत आहे. कसं काय म्हणतारी, राईट कशी चालली? मस्त. सो फायनली मित्रांनो आम्ही घरी आलेलो आहोत. थोडीशी फ्रेश झाली आणि साईबाबूला पण मी आणलेला आहे. साईबाबू मामाकडे होता आणि साईबाबू येऊन मला खूप ओरडलाय, म्हणजे आम्हाला दोघांना पण, की तुम्हाला नेक्स्ट टाइम मी सोडणार नाही, मला पण घेऊन.
मला न्यावंच लागेल. मी बारावीचा मुलगा नाही की मला कुठेही सोडायला.
तो बोलतो मी छोटा आहे ना, तर सो मला घ्यावंच लागेल तुम्हाला, मला घ्यायचं आणि न्यायचं है ना.
हा, ऊन असू दे, पून असू दे की सर्दी.
हा, सर्दी असू दे, ऊन असू दे, पाऊस असू दे, असं बोल.
हा तेच नाहीच.
हा हम्म, न्यायचं. पण आम्ही गाडीवर नाही नेणार तुला. जेव्हा असं आपण जाणार ना ट्रेननी, बसनी,
पप्पा बोलतायत की नाशिकला तुला नाही नेणार.
नेणार नेणार नाशिकला नेणार.
कधी जाणार?
जाऊया ना आता लवकरच आहे ना. एक शनिवार सोडून दुसऱ्या शनिवारी, दुसऱ्या शनिवारी पप्पांना सुट्टी असते तेव्हा. आणि मित्रांनो पावना लेकला आम्ही खूप मस्त केलं, खूप छान आहे तिकडे. जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता तुमच्या वीकेंडमध्ये. मस्त तुम्ही तुमच्या तुमचा वीकेंड तिकडे सेलिब्रेट करू शकता, एन्जॉय करू शकता. बाजूला लेक आहे आणि कॅम्पिंग आहे. कॅम्पिंग पाहिजे तर तुम्ही कॅम्पिंगमध्ये स्टे करू शकता. बाजूला डायनासोर पार्क आहे जो तुम्हाला मी येताना दाखवला, तिकडे तुम्ही जाऊन त्या पार्कमध्ये पण मुलांसोबत मस्त एन्जॉय करू शकता.
टीचर
आणि आजचा छोटासाच व्हिडिओ होता, आता खूप थकून आलोय, तसं आराम करायचा आहे आणि खूप काम पण पडलेलं आहे. <laughs> साईबाबूची खूप चिडचिड झाली, त्यासाठी त्याला पण समजवला. सो आजचा छोटासा व्हिडिओ होता तुमच्यासाठी. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स सोबत नक्की शेअर करा.
शेअर करा, चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा.
हा, आणि तुमच्या काही कमेंट असतील त्या पण करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.
तोपर्यंत नमस् काय बोलू? हा, स्वस्त राहा, स्वतःची काळजी करायला विसरू नका.
स्वतःची काळजी करायला विसरू नका.
Okay, tata, bye bye.
Okay, tata, bye bye.